ही जी तुम्हाला दिसत आहे, तर ही शिवनेरी किल्ल्यावरील जी सर्वात उंच अशी जागा, तर याला ही आदिवासींच्या जो काही न्यायनिवाडा होत होता त्याची ही बसण्याची जागा, त्याला सदर, ही सदरीची जागा आहे. तर ही सदर जी तुम्हाला दिसते, तर ह्या इथं पायऱ्या दिसतात या बाजूला, त्यानंतर या बाजूलाही पायऱ्या आहेत आणि त्या बाजूला, आणि अशा चार समोरासमोर अशा चार बाजूला पायऱ्या आहेत. आणि या ठिकाणावरून संपूर्ण 52 मावळांचा सगळ्या सह्याद्रीमधला जो काही आदिवासी समाज आहे त्या पूर्ण आदिवासी समाजाचा न्यायनिवाडा ह्याच ठिकाणावरून होत होता. म्हणजे ही अत्यंत आणि अत्यंत अशी महत्त्वाची जागा, जी आदिवासींचा संपूर्ण कारभार इथून चालत होता, संपूर्ण जमातीचा न्यायनिवाडा इथून चालत होता. इथं ज्या सह्याद्रीमध्ये असणाऱ्या सर्व जमाती आहेत, विशेषतः महादेव कोळी सह्याद्रीमध्ये असणारी, त्याचबरोबर ठाकर असेल, कातकरी असेल, वारली असेल, कोकणा असेल, या सगळ्याच आदिवासी जमाती. तर म्हणून जे काही महत्त्वाचं मुख्य असं केंद्र ते शिवनेरी किल्ला राहिलेलं आहे. आणि या सगळ्या 52 किल्ल्यांचा जो सरनाईक होता तो खेमा रगतवान, त्या ह्याच ते खेमा रगतवान याच ठिकाणावरून जो काही न्यायनिवाडा आणि सगळा कारभार चालत होते. हा शिवनेरी किल्ल्यापासून इथून जो कारभार त्या नायकांचा सरनाईक ते खेमा रगतवान यांचा कारभार इथून चालत होता.